त्यांना टाकून कोण आता एकच ताडा का उठावलाय हो काय झालं का मला राहायचं नाही त्यांनी पाठच करून ठेवले मला राहायचं नाही माय कॅपॅसिटी संपली आता नाही पोरं तुम्हाला घ्या आता पोरं घेऊन आम्ही का डोंबऱ्याचा खेळ काढू काय करत काय चाललंय <laughs> महाराज खरंय गोट आहे आता तो काम जर पुरा झाला नाही तर क्रोध तयार होतो मी कुठे जाऊ दे ती काय काळजी करायचं नाही आणि काम जर पुरा झाला तर लोप तयार होतो आणि लोप तयार झाला का मत तयार होतो मत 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 पार मरायला लागलो म्हात आणि ग्रामपंचायत लागली सौघ त्याला उचलून येतात ग्रामपंचायतीत बटन दाबा <laughs> आणि तो मिळाला वाड्याला तर गावानं तपास केला नाही लोकांना तुमचं काय घेणं सीझन पुरतं वापरून घेणार सीझन संपल्यावर सोडून ना लोकांना काय घेणे आता हे माझं मशीन चांगलं आहे म्हणून लोक तारीख घेत आहेत ही केस कमी आहेत माझ्या अंगाशी महाराज एवढी गावं पाहिलीत म्या माझ्या इतके तर कीर्तनं केली नाही कोणी आणि माझ्या इतका संप्रदायात त्रासही कोणी काढला नाही दुसरा मी आलाच असता मी उघड निर्लज्ज आहे म्हणून जिवंत आहे नाहीतर रोज नवा लपड महाराज रोज नव लफडे कटपाऊ करून करून कटाळ आणि सगळ्यात जास्त एवढ्याच जास्त त्रास मॅच मीच का कुठे आता मीच इतका वाईट लागलोय का आता मीच म्हण मी मग अशीच मोरे काकाला म्हणत होतो बसल्या बसल्या आता आपण थांबून घेतलं पाहिजे आता लोक आपल्या लय शिवाय द्यायला लागले <coughs> माझ्या डोक्यातच आलं होतं का आता आपण आलोय माझ्या डोक्यात मी दोन चार दिवसात घेणार आहे निर्णय की आता नको एकतीस वर्ष झाली रो एकतीस वर्ष डांबरीवर गेलीत माझे मला एकतीस वर्ष झोपणं डांबरीवर राहणं डांबरीवर खाणं डांबरीवर सव्वीस क्वार पिओ झाल्या माया सव्वीस स्क्वार पिओ झाल्या तीन बोलेरो झाल्या म्हणजे तीस गाड्या तीस वर्षात झाल्या आताही मी तीन कीर्तनं करतो महिन्याला ऐंशी ब्याऐंशी नव्वद सात पासष्ट आपला माहिनाच नाही नाही एक केलं होतं आपल्याला जमतच नाही नाही झोपच येत नाही एक ये केलं नट ना नट गेला महाराज आम्ही किती कष्ट केले याचा लोक कधी विचार करीत नाही आम्ही संसार कसा उभा केला असेल याचा विचार केला आमची पोरं लहान असताना आठ आठ दिवस पोरांशी नाही गाठ नव्हती मला आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे मला आता चार दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्यात महाराज पण तिचा बापड मला द्यावं घोडे हो। तुम्ही मला घोडे लावा माझा पिंड गेलाय माझ्या मुलाचा आणि मुलीचा काय दोष आहे पण ह्या ह्या कॅमेरावाल्यांनी आठ दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलं महाराज काय मलाही सांगा मुलगी तुम्हाला तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट्स केली तुम्हाला काय वाटेल आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात नवरदेवाकडचे घेतात का मुलीकडचे घेतात मग कपडे त्यांनी आणले असतील का म्या घेतले असतील मग एवढी तरी क्लिप टाकणाऱ्याला लाज पाहिजे ना माणूस नालायक असावा पण किती आणि त्याच्यामुळे मी आता कटाळ मार मी जवळजवळ आता दोन तीन दिवसात टाकणार आहे क्लिप आणि थांबून घेणार आहे आता आता बस झाली एकतीस वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं आयुष्य चांगलं पण त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं लागत माझ्यापर्यंत मी आजही समर्थ आहे ना उत्तर द्यायला मला अजून दोन वर्ष आयुष्य आहे मी अजून आहे ना पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही या आणि याची अक्कल इंद्रीकरणलाच आली पाहिजे त्याने कीर्तनं बंदच केली की पाहिजे खरंय खोटं आहे तुम्ही काहीच बोला <laughs> हे त्याने बंद केले पाहिजे त्याला लाज वाटली पाहिजे की आता कमेंट करणारे लोक बोलायला लागले आता इंद्रीकडने फेटा ठेवून द्यावा त्याचं त्याने चांगलं सगावं आम्ही दोन तीन दिवसापासून विचार करतोय एक दोन तीन दिवसात घेणार निर्णय मी तर ते मजा नाही राहिली त्याच्यात आता तुम्ही दुसऱ्याला काहीच बोलत नाही ना मला आता हे बिचारे दहा दहा लाख रुपये दिलेत मारा दहा लाख पाच लाख एक्कावन हजार अशा माणसाने आता यांना मोरे काकांना विचारणार का विचार तुम्ही मोरे मामाला की दहा लाख कुठून आणले विचारणार का तुम्ही याच्यावर क्लिप करणार शोभलं का याला दहा लाख द्यायला त्यानं कुठं दिलेत कुठं दिलेत कुठं दिलेत मग काल वैरव त्यांना वीस लाख देईन ना वा त्यांनी किती दिलेत आता दहा ते दुसरे आपले कुमार शेट आहेत त्यांनी किती दिलेत पाच मग कुमार शेटला दहा दिन ना कालभैरव बरोबर का आहे का खोटे मग त्यांनी कुडून आणले याची क्लिप करायची का तुम्ही तुम्हाला सुधारत का मी काय म्हणतो त्या विषयाची कालभैरवात श्रद्धा हो आहे तो अध्यक्ष आहे देवाने त्याला कमी केलं नाही तो कसंही करू पण त्याने देवाला दहा लाख दिले मग आता कालभैरवाची जर कृपा झाली तर ते त्यांना वीस मिळतील ना चार महिन्यात मग तुम्ही त्यांच्यावर क्लिप करणार का मोरे काकाने दहा लाख का आणलेच कुडून करतील याच्यातले दोन तीन जण सप्ताह झाले हो नाही का अध्यक्षपद टिकवण्यासाठी दहा दिले खरंय गोटे मग त्या बिचाराच्या कष्टाचं काय झालं त्याचं काय झालं मला सांगा ना दहा लाख आहेत दहा रुपये नाहीत ते दहा आता या दुष्काळात एक्कावन्न एक्कावन्न आहेत एक्कावन्न हजार आहेत ते इथं दिवसभर अवता खावं लागतं तेव्हा साडेतीनशे मिनिटात मग लोक विचारच घात ही लोक आहेत त्यांनी देवावर हे बा ज्याची देवावर श्रद्धा आहे त्याला देव देणार मग मोरे मामाने दिले दिले मग तुम्ही हेच करणार का आता हे तीन तीस मिनिटाच्या सभेला तीन कोटी खर्च आहे कोण इथं आता हे कॅमेरावाला विचारू शकतो तू मग मा मायाच का मोळा उठला तुला मी आता इथं एक कोटी रुपये देतो तू फक्त एखाद्या पोटाला विचारायचं का सभेचा खर्च एवढा कसा केला चाल <laughs> करू शकतो तू गावातल्या संडासांमध्ये भ्रष्टाचार झाला तू बोलू शकतो का मग तू मायाच का उठतो दुधात लोक टँकरनं होती त्यात तू बोलू शकतो नाही मग ऐ मग एवढं जग आता ह्या दोन महिन्या महिने गंमत आली आता पाणी पैसे सारखे यांची माय का विचारायची <स्थाथ> हे विचारू शकता तुम्हाला तुम्ही बदर झाले तुम्हाला काय <स्थाथ> अहो <स्थाथ> ही इकली गेलेली मंडळी महाराज हे आमच्या सारखे कोण रुपया मिळत नाही म्हणून आमचा गेम करायचा मी जर त्याला पाच हजार दिले असते तर तो मला इंदुरीकर देव माणूस आहे ही लाचार झालेली लोक आहेत महाराज आणि त्यामुळं सत्य वागणाऱ्या माणसाला फार ही विकले गेले लोक का यांना काय का। आता मी शिष्टीवाल्याला म्हणलं आवाज वाढव त्यानं वाढवला विषय लगेच क्लिप इंदुरीकर शिष्टीवाल्याव भनकले भनकले <laughs> खाली लगेच क्लिप खाली लगेच कमेंट तो आहे म्हणजे मी आणि मला नालायक म्हणणार आतली चट्टी नाही तो मला नालायक म्हणा खोटं आहे किती चांगल्या बरं मला सांगा मी माणूस येत ना माझीसुद्धा त्रास सहन करण्याची कॅपॅसिटी याच्यापेक्षा किती ते माझ्यापर्यंत होतं ना मला काहीच वाटत नव्हतं पण ते आमच्या कुटुंबापर्यंत गेल्यावर मग ते खरं नाही म्हणून इंद्रीकरनंच दोन तीन दिवसात निर्णय घेऊन कीर्तनं थांबवली पाहिजेत लोकांचं मरुल आहे तिकडं केलं एकतीस वर्ष खरं आहे आहे काय त्याच्यात जगण्यात मजा आहे काम एकदा पुरा झाला नाही का क्रोध तयार होतो क्रोध तयार नाही झाला का लोप तयार होतो लोप तयार झाला का मस्सर तयार होतो मत्सर तयार झाला का अहंकार तयार होतो आणि अहंकार तयार झाला का माणूस नदीवर जातो आता आपण मी काय आयडिया करू आपण ह्या पोरांच्या नादीस लागायचं नाही हे किती जण आहेत बारा हे काय आपल्याच्या ना मरणार नाही मग त्याची आईच गाठू ना आपण त्यांची आई कोण आहे आणि आपल्याला माहिती आहे हरिपाटण काकडा केला त्याच्याही मराठी मग काकडा कोणी केला रम्मा दे i'm